नमस्कार. आज आहे रक्षाबंधन आणि हा पवित्र सण आहे आणि मी नेहमी बाळकृष्णाला र- राखी बांधते. सकाळी सकाळी माझी पूजा वगैरे आवरली आणि बघा माझा बाळकृष्ण किती छान दिसतो, गोंडस दिसतोय. आणि पूजा वगैरे आवरली आणि सकाळीच माझे जावई आले लवकर. ते नेहमी स्वस्तिकीकडून राखी बांधून घेतात. आणि साहिल पण कॉलेजला जाणार होता म्हणून तो सुद्धा लवकरच राखी बांधून घेतला सकाळी सकाळी. श्रावण शुद्ध पौर्णिमेला रक्षाबंधन सण साजरा केला जातो. रक्षाबंधनाच्या अनेक कथा धार्मिक ग्रंथातून दिसून येतात. वैदिक काळापासून रक्षाबंधन किंवा रक्षामंगळ या संस्काराची प्रथा सुरू आहे. देवराज इंद्राच्या पत्नीने आपल्या पतीच्या मनगटावर एक दोरा बांधला व त्या दोऱ्याच्या सामर्थ्याने वृत्र नामक राक्षसावर इंद्राने सहज विजय मिळवला. या घटनेची स्मृती म्हणून मनगटावर राखी बांधण्याची प्रथा सुरू झा झाली असावी. इतिहासात आपल्या रक्षणासाठी अनेक स्त्रियांनी राजांना राखी बांधल्याचा उल्लेख आहे. काश्मीरमध्ये या सणाचे विशेष महत्त्व मानले जाते. अंबरनाथाची षोडशोपचारे पूजा करून ते त्याचे दर्शन घेतले जाते. रक्षाबंधन हे धर्मभावना निर्माण करणारे एक साधन आहे. बहीण भावाचे जीवन विकसित होवो म्हणून त्यांना राखी बांधते. तसेच राखी बांधल्यावर साहजिकच बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी भावावर येते. स्त्रियांचे रक्षण करण्याची जबाबदारी समाजावर असते. आजपर्यंत स्त्रियांबद्दल अत्यंत आदराचा विचार मांडले आहेत. परजेता परदेशातही या भावनेला स्त्री दक्षिण्य म्हणतात. भाऊ बहिणींचे प्रेम हे अत्यंत पवित्र असते. बहिणीच्या मनात आई वडिलांबद्दल जशी प्रेमा आदराची भावना असते, तसेच भावाबद्दलही अपार प्रेम असते. आपल्या भावाचा प्रपंच सुखाचा होवो म्हणून ती सतत प्रयत्न करत असते. भावाच्या कल्याणासाठी देवाजवळ प्रार्थना करत असते. भावाच्या मनातही बहिणीबद्दल अपार प्रेम असते. आपल्यावर प्रेम करणारी बहीण दुसऱ्या घरी गेली याबद्दल त्याच्या मनात सदैव करुणा ज जागत असते. या सणाच्या निमित्ताने भावा बहिणीची भेट होते. समाजात सर्व स्त्रिया आपल्या भगिनी आहेत आणि सर्व पुरुष हे आपले भाऊ आहेत याची जाणीव समाजाला झाली पाहिजे. आणि असा रक्षाबंधन हा सण खूप महत्त्वाचा आहे. तर घरी आमच्या रक्षाबंधन सुरू आहे. माझ्या जावांच्या मुलीसुद्धा आलेत. सोनी आली आमची, ओमकार, प्रियंका, साधना ह्या सगळ्या आले. त्याच्यामुळे मला पण खूप बरं वाटलं. मी पण नेहमी संजूला राखी बांधते आणि ह्यांची मजाक मस्ती चालू आहे. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीला जोडण्याचा एक धागा आहे. तुम्ही विचार करा, बहिणीचं आणि भावाचं किती भांडण झालं तरी रक्षाबंधन ह्या सणामुळे त्यांचं भांडणसुद्धा मिटतं. <laughs> आणि सोनी, साई सगळे खूप आनंदात आहेत आणि सगळे आले. साधना, प्रियंका, ओमकार आला, सोनी आली, मला खूप बरं वाटलं. आणि हे बघा सेल्फी काढत आहेत. आणि आज मुली माझ्याकडे राहिल्या, मला खूप बरं वाटलं. मी जेवण केलं होतं, गुलाबजामुन, मसाले भात असं, आणि स्वस्तिकीने पनीरची भाजी वगैरे सगळं केलं. माझ्या जरा संधिवातामुळे हात दुखत होता. संध्याकाळी त्यांनी आमच्या म आईस्क्रीम आणलेलं, सगळ्यांनी आईस्क्रीम खाल्लं. बघा माझा नातू कसा आईस्क्रीम खातो. आणि असा आमचा मजेत दिवस गेला.